घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. घागर घुमू दे घागर घुमू दे रामा पावा वाजू दे.
रुणझुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा.
झुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. झुणू झुणू त्या पाखरा.
माझं माहेर सावली उभी दारात माऊली.
माझं माहेर सावली उभी दारात माऊली.
तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा.
तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. झुणू झुणू त्या पाखरा. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. झुणू झुणू त्या पाखरा.
मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा.
मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा.
माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा.
माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा. झुणू झुणू त्या पाखरा. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे. मोर पंखी चोळी गवर माझी घालू दे. झुणू झुणू त्या पाखरा.
मला पुसते माऊली, आले कोण त्या पाऊली.
मला पुसते माऊली, आले कोण त्या पाऊली.
माझं गौराईचं पाय, माझा सोन्याचा उंबरा.
माझं
आजच्या दिवशी वटपौर्णिमा आहे, त्या दिवशी आम्ही वडाची पूजा करायच्यासाठी इथे सर्वजणी मिळून आलो आहे. त्याचा हेतू असा आहे की आम्हाला सा जन्मोजन्मी हाच नवरा पती भेटावा.
जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत माझी वटसावित्री पूजा माझ्या हातून व्हावी ही इच्छा आहे देवाकडे.
दरवर्षी अशीच वटपौर्णिमा पूजायला मिळून दे. जन्मोजन्मी अशीच पती राहू दे, ही आमची इच्छा.
सण साजरा केला जातो म्हणजे हा बायकांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. नवऱ्यांच्यासाठी केलेला जातो, नवऱ्यांना उदर आयुष्य मिळावं म्हणून.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
राजकन्या असुनी का सत्यवान निवडला. राजकन्या असुनी का सत्यवान निवडला. सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला. सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला.
नमस्कार, मी समाधान महादेव माळी. सर्वांना आज वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू संस्कृतीचा हा सण आहे, सर्वांनी असाच या परंपरेनुसार चालू ठेवावा.